चोपडा नगरपालिका निवडणूक ईव्हीएम सुरक्षिततेसाठी शिंदे गटातील नगराध्यक्ष पदाचे उमेदवार व नगरसेवक पदाचे उमेदवाराचे निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी.
उमेदवारांना बैठक व्यवस्था त्यांची अशी आणि ते धोरण वित्त नगरपालिका चौकूपट कसं बाहेर
त्यांना हे द्यायचं आहे का मग?
जे दोन डिसेंबर रोजी जे झालेलं मतदान आहे नगरपालिकेचं, तर आम्हाला तीन तारखेला काउंटिंग होईल असं सांगितलेलं होतं, पण माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ते तीन तारखेऐवजी म्हणजे तीन डिसेंबरऐवजी एकवीस डिसेंबर करण्यात आलेलं आहे. परंतु आज रोजी चोपडा नगर परिषदेमध्ये जो स्ट्रॉंग रूम आहे त्या स्ट्रॉंग रूमचे पुरेसा त्यांचा स्ट्रॉंग रूमचे जे C C T V footage आहे ते उपलब्ध करून देणे, उमेदवारांना मोबाईलवरून स्ट्रॉंग रूमची मॉनिटरिंग करण्याबाबतची परवानगी देणे या संबंधित आमच्या निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि अगोदर एक दोन दिवसापूर्वी एस पी साहेब चोपड्याला आले असताना स्ट्रॉंग रूमची सुरक्षा न बघता ते परस्पर निघून गेले, त्यामुळे आम्हाला थोडीशी मनात शंका वाटते की व जर स्ट्रॉंग रूमला त्यांनी पण भेट दिली असती तर आमच्या थोडासा मनात शंका कमी आली असती. परंतु आज बघायला गेलं तर आम्हाला स्ट्रॉंग रूमची सुरक्षासाठी आम्हाला जॅमर बसवण्याची परवानगी द्यावी हीच आमची आज रोजी मागणी आहे.
जामर
म्हणजे जामर त्यांनी बसवावं असं तर आपलं म्हणणं आहे.
जॅमर आम्ही स्वतःही बसवू शकतो किंवा त्यांनी बसवलं तर त्यांचे C C T V footage आम्हाला मोबाईलवरती उपलब्ध करण्यात यावे. सर्व उमेदवारांनी मुख्य अधिकारी साहेब तसेच निवडणूक निर्णय अधिकारी साहेब तसेच तहसीलदार साहेब, पी आय साहेब, आम्ही सगळ्यांना निवेदन दिलेले आहे.
बारीक भीम मनसे उपजिल्हाध्यक्ष.
सन्माननीय राजसाहेबांच्या मार्गदर्शनानुसार मशीन कशा प्रकारे हॅक होऊ शकतं मॅन्युअली. आता या आपण बघत आहात, इथं पेट्या ठेवलेल्या आहात, पोलीस डिपार्टमेंट सतर्क आहेत, कॅमेरे आहेत, हे सगळं मॅन्युअली आहे. पण ऑनलाईन हॅक होण्याचे प्रकार जो आहे हा खूप प्रमाणात वाढलेला आहे. एक्झाम्पल म्हणजे आपल्या खिशात मोबाईल असतो, पैसे अकाउंटला असतात, पण मोबाईल मधनंच पैसे आपले गायब होत असतात. हे छोटं सॅम्पल आहेत. अशा प्रकारे खूप सारे सॅम्पल आहेत. मेन विषय असा आहे, निवेदन देण्याचे मेन कारण जॅमर बसवणे. या एरियात जॅमर बसवल्यामुळे इत इतक्या क्षेत्रात सगळा कॉन्टॅक्ट इंटरनेट सेवा बंद होईल आणि त्याचा आपल्याला शंभर टक्के फायदा होऊ शकतो. आणि बघा, शंका कुशंका ज्या आहेत हा नंतरचा विषय आहे, पण जॅमर बसवल्यामुळे जो काही लोकांच्या मनात संभ्रम आहे तो शंभर टक्के दूर होईल याची मला खात्री आहे.